वर्ष होतं 2006. शिवसेनेत आपली राजकारणाची उमेदीची आणि महत्त्वाची वर्ष घालवल्यानंतर नारायण राणे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला आणि काँग्रेसशी आपली हात मिळवणी केली. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणे हे कुडाळ विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं निवडून देखील आले आणि त्यानंतर ते मंत्री झाले. मग कालांतराने त्यांचा काँग्रेस ते भाजप असा देखील पक्षप्रवेश होतो. पण 2006च्या त्या घटनेला 18 वर्षांहून अधिकचा काळ लोटला आणि 2024च्या विधानसभा निवडणुका लागल्या. यावेळी मात्र राणेंनी शिवसेनेत आपली घरवापसी केली. पण यावेळी नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्या हाती घेतलं आणि कुडाळ विधानसभा मतदारसंघातून ते मैदानात उतरले आणि वैभव नाईकांच्या विरोधात निवडून देखील आले. महायुतीचं सरकार सत्तेत आलंय आणि भाजपकडून Nitesh rane तर शिवसेनेकडून निलेश राणे हे दोघेही राणे बंधू निवडून आलेले आहेत. पण त्यांचा नेमका प्लॅन काय होता? राणे बंधूंची ही लढाई अस्तित्वासाठी होती की मंत्रिपदासाठी? या सर्व चर्चांना सध्या उधाण आलं असतानाच याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. साधारण वर्षभरापूर्वी ऑक्टोबर महिन्यात नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आणि त्यामध्ये त्यांनी आपण सक्रिय राजकारणातून कायमचं बाजूला होत असल्याचं स्पष्ट केलं होतं. ते म्हणाले की आता राजकारणात माझं मन रमत नाही, त्यामुळे मी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतोय. भाजपमध्ये मला खूप प्रेम भेटलं आणि या उत्तम संघटनेत काम करण्याची संधी मिळाली. आयुष्यात मी त्यांचा ऋणी राहीन. माझ्या निवृत्तीच्या इतर कोणतेही कारण नाही. आता वर्षभरापूर्वी निवृत्ती जाहीर केलेले निलेश राणे हे यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि ते निवडून देखील आले. तसं बघायला गेलं तर मागच्या 5 वर्षात निलेश राणे यांनी मोठ्या प्रमाणात विधानसभा निवडणूक लढवण्याच्या हेतूने प्रयत्न सुरू केले होते. पण मागच्या वर्षी त्यांनी अचानक निवृत्ती जाहीर केली आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. अशातच पुन्हा त्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली आणि कुडाळमधून ते नेमकं कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढणार याबाबत संभ्रम होता. पण त्यांचं ठरलं आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले. निलेश राणेंच्या कुडाळमधील विजयानंतर बापाचा बदला पोरानं घेतला अशा पद्धतीची चर्चा एका बाजूला सुरू होती. तर आता एक चर्चा डोकं वर काढते ती म्हणजे कणकवलीमधून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले Nitesh rane आणि कुडाळमधून शिवसेना एकनाथ शिंदेच्या तिकिटावर निवडून आलेले त्यांचेच बंधू निलेश राणे यांनी एक मास्टर प्लान आखला आणि आपलं राजकीय अस्तित्व व राज्य मंत्रिमंडळातील पद या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन वेगवेगळ्या पक्षातून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता हे गणित नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊयात. कुडाळ विधानसभा मतदारसंघ हा राणेंचा एकेकाळी बालेकिल्ला राहिलाय. वैभव नाईक यांनी 2014 आणि 2019 या दोन निवडणुकीमध्ये राणेंना जी पराभवाची धूळ चारली होती त्याचीच परतफेड करण्यासाठी संपूर्ण राणे कुटुंबीय एकत्र आलं आणि यंदाची निवडणूक ही अस्तित्वाची लढाई अशा पद्धतीने लढली गेली. याला दुसरी किनार होती ती म्हणजे राज्य पातळीवरची एखादी मोठी जबाबदारी जर दोन्ही भाऊ निवडून आले किंवा दोन्ही भाऊ जर निवडणूक लढले आणि ते जिंकले तर मिळू शकते अशा पद्धतीची. राणेंचा हिंदुत्वाचा मुद्दा चर्चेला आलेला होता. त्यांनी राज्यातील विविध भागांमध्ये दौरे देखील केले होते. यामुळे महायुती सत्तेत आल्यानंतर राणेंचं पारडं कुठेतरी जड राहावं हेच डोक्यात ठेवून कदाचित दोन भावांनी दोन विधानसभा मतदारसंघांची निवड केली, ज्यामध्ये कणकवलीतून Nitesh rane आधीच विद्यमान आमदार होते आणि कुडाळची निवड केली कारण त्यांचा पारंपरिक मतदारसंघ होता. त्याशिवाय कुडाळची जी जागा आहे ती युतीमध्ये शिवसेनेला सुटणार होती, त्यामुळे शिवसेनेचा काटा शिवसेनेनेच काढायचा अशा पद्धतीचा एक पर्याय निलेश राणेंनी हेरला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांनी आपला पक्षप्रवेश निश्चित केला. म्हणजे बघा, एकाच दगडाने दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न राणे बंधूंनी केलाय आणि ते त्यात यशस्वी ठरलेत अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी स्पष्ट झालेलं पाहायला मिळतंय. एकीकडे वैभव नायकांचा बदला घेण्यात त्यांना यश मिळालं, तेही शिवसेनेचा काटा शिवसेनेनेच त्यांनी काढला, तर दुसऱ्या बाजूला आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यात आणि बालेकिल्ला परत मिळवण्यात त्यांना यश मिळालं. राणे विरुद्ध नाईक असा सामना यंदाच्या विधानसभा निवडणुकीला झाल्यामुळे तब्बल 10 वर्षांनंतर पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमधली लढत संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळाली. पण आता Nilesh rane असतील किंवा Nitesh rane या दोघांनीही टाकलेला जो डाव होता त्यात अस्तित्वासाठीची लढाई ते जिंकले आहेत, पण राज्य मंत्रिमंडळात त्यांना खरंच यंदा संधी मिळेल का? Narayan Rane यांचे दोन्ही पुत्र विधानसभेत गेल्यामुळे राणेंचं पारडं जड झालंय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.